जय श्रीराम. शब्द जे जन्म घेतात मनात आणि आयुष्य बदलतात क्षणात.
शब्द रचले जातात, शब्द घडवले जातात, शब्द मढवले जातात, शब्द लिहिले जातात, शब्द वाचले जातात, शब्द बोलले जातात, शब्द तोलले जातात, शब्द टटोलले जातात, शब्द खंगाळले जातात आणि तरीही ते पुन्हा नव्याने जन्म घेतात. शब्द बनतात, संवरतात, सुधारतात, निखरतात. शब्द हसवतात, मनवतात, रडवतात, हसतात, खिलखिलतात, गुदगुदतात. शब्द मुखर होतात, प्रखर होतात, मधुर होतात. इतकं सगळं असूनही शब्द टोचतात, शब्द विकले जातात, शब्द रुसतात, घाव देतात, ताव देतात, शब्द लढतात, झगडतात, बिघडतात, विखरतात, कधी नकळत शब्द सिहरतात, पण तरीही शब्द कधी मरत नाहीत, शब्द कधी थकत नाहीत, शब्द कधी थांबत नाहीत, शब्द कधी चुकत नाहीत. शब्दांशी खेळू नये, विचार न करता बोलू नये. शब्दांना मान द्यावा, शब्दांना सन्मान द्यावा, शब्दांकडे लक्ष द्यावं, शब्दांची ओळख द्यावी, उंच लांब उड्डाण द्यावं, शब्दांना आत्मसात करावं, त्यांच्याशी त्यांचीच भाषा बोलावी, शब्दांचा आविष्कार करावा, गहन सार्थक विचार करा. शब्द बनतात, संवरतात, सुधारतात, निखरतात, शब्द हसवतात, मनवतात, रडवतात, हसतात, खिलखिलतात, गुदगुदतात, शब्द मुखर होतात, प्रखर होतात, मधुर होतात. कारण शब्द अनमोल असतात, जिभेतून उमटलेले बोल असतात. शब्दांना धार असते, शब्दांची महिमा अपार असतो, शब्दांचा विशाल भंडार असतो. आणि खरं सांगायचं तर शब्दांचंही स्वतःच एक स्वतंत्र संसार असतो.